आताची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की शिरसगाव ते ब्राह्मणवाडा रस्ता नाही का हो, त्या रस्त्याच्या ठिकाणी एका पुलाखाली एका बाईचं प्रेत आढळून आलं. जवान बाई आहे, पंचवीस तीस वर्षाची बाई असेल अशा प्रकारची माहिती भेटत आहे. पण अजूनही त्या बाईचा काही म्हणजे कोण आहे बाई याच्याबद्दल कोणत्याच प्रकारची अजून माहिती भेटली नाही. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्या, त्या गोष्टीचा कोण आहे ते बाई शोध घेतात, पण हातावर ये दुर्गा असं काहीतरी लिहिलं असल्याचं म्हणजे प्राथमिक माहिती भेटून आली. घटनास्थळी तुम्ही पाहत असाल तर पर Achalpur S D P O Shubham Kumar हे घटनास्थळी पोहोचले असून त्या ठिकाणी त्या बाईचं जे प्रेत आहे तीन चार दिवस जुनं आहे अशा प्रकारची जे प्राथमिक माहिती आहे, कन्फर्म नाही आहे. घटनास्थळी पोलिसाचा लय मोठा बंदोबस्त दाखल झाला असून अमरावतीचे विशेष गुन्हे शाखा हे सुद्धा त्या ठिकाणी दाखल झाले आहेत. तुमच्या बुवा असं कोणी तीन चार दिवसाआधी एखादी बाई जर हरपली असेल, तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही शिरसगाव पोलीस स्टेशनसोबत संपर्क करून या बाईची माहिती देऊ शकता. ते एवढी छिन्न विछिन्न आहे की तो फोटो दाखवणंही बरोबर नाही आहे. आणि विशेष म्हणजे त्या बाईचे हात बांधलेल्या अवस्थेत ते बाई त्या ठिकाणी आढळून आल्याच्यानं यात नक्कीच काहीतरी घातपात असल्याची शक्यता नाकारता येत नाही. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल Gavran ninety breaking news. बाई सापडली मतलब पुलाखाली ते मयत.